नाही नाही मी बसणार आहे, परत बाहेर जाऊन परत येतो. माननीय अध्यक्ष महोदय, काल सोलर इंडस्ट्रीज नागपूरमध्ये जो काही त्या ठिकाणी अपघात झाला आणि त्यामध्ये दुर्दैवाने काही कामगारांचा मृत्यू झाला, त्या संदर्भातला विषय आज या सभागृहात उपस्थित झाला होता, त्यावरचं निवेदन मी या ठिकाणी करतोय. <clears throat> सोलर इंडस्ट्रीज इंडिया लिमिटेड, गाव चाकडोह, बाजारगाव, अमरावती रोड, तालुका काटोल, जिल्हा नागपूर या कारखान्यात दिनांक सतरा बारा दोन हजार तेवीस रोजी सकाळी नऊच्या सुमारास स्फोटाची घटना घडली. सोलर इंडस्ट्रीज इंडिया लिमिटेड, गाव चाकडोह, बाजारगाव, अमरावती रोड, काटोल, जिल्हा नागपूर या कारखान्यात संरक्षण विभागाकरता लागणाऱ्या विस्फोटकाचे उत्पादन केले जाते. कारखान्यातील कामगारांची संख्या सुमारे तीन हजार चारशे असून कारखान्यातील कामगारांना किमान वेतन देण्यात येते.
त्याला बोलू आता.
कारखान्यातील कास्टिंग प्रोसेस हाऊस नंबर दोन या इमारतीत टी एन टी आणि आर डी एक्स च्या कच्च्या मालाचा वापर करून हँड ग्रेनेड बनवण्यासाठी लागणाऱ्या पेलेटची निर्मिती केली जाते.
आता लक्ष येत नाही, चर्चा घ्यायची.
दिनांक सतरा बारा दोन हजार तेवीसच्या रोजी सकाळी सहा वाजेच्या दरम्यान कारखान्यातील कास्टिंग प्रोसेस हाऊस नंबर दोन मध्ये नेहमीप्रमाणे काम सुरू करण्यात आले होते. उपरोक्त ठिकाणी टी एन टी फ्लेक्स चाळणीमध्ये चाळत असताना दिनांक सतरा बारा दोन हजार तेवीस रोजी नऊच्या सुमारास स्फोट झाल्याने कास्टिंग प्रोसेस हाऊस नंबर दोन ही इमारत कोसळून त्या ठिकाणी काम करणाऱ्या एकूण नऊ कामगारांचा घटनास्थळी मृत्यू झाला. मृत्यूमध्ये सहा महिला कामगारांचा तसेच तीन पुरुष कामगारांचा समावेश आहे. घटना घटनास्थळास जिल्हाधिकारी नागपूर, औद्योगिक सुरक्षा व आरोग्य संचालनालयाचे संचालक, अप्पर संचालक व वरिष्ठ अधिकारी, पेट्रोलियम व स्फोटके सुरक्षा विभागाचे अधिकारी, बॉम्ब शोधक व निकामी पथक, दहशतवाद विरोधी पथक, फॉरेन्सिक तज्ज्ञ, पोलीस महानिरीक्षक आणि पोलीस अधीक्षक यांनी भेट दिली असून पुढील चौकशी करीत आहेत. त्याचप्रमाणे घटनास्थळी राज्य आपत्ती निवारण दल उपस्थित झाले आणि ढिगाऱ्याखालील अडकलेले मृतदेह काढण्याचे काम सुरू आहे. दिनांक सतरा बारा दोन हजार तेवीस रोजी रात्री नऊ वाजेपर्यंत पाच कामगारांचे मृतदेह काढण्यात आलेले आहेत. मृत कामगारांपैकी आठ कामगार हे राज्य विमा योजनेत नोंदणीकृत असल्याने त्यांना राज्य कामगार विमा योजना कार्यालयाकडून नियमानुसार पेन्शन मिळणार आहे. तसेच एक मृत कामगाराच्या वारसांना नुकसान भरपाई कायदा एकोणीसशे तेवीस अन्वये नुकसान भरपाई मिळणार आहे. व्यवस्थापनाने मृत कामगारांच्या वारसास प्रत्येकी वीस लाख रुपये सानुग्रह अनुदान देण्याचे मान्य केले आहे. तसेच मुख्यमंत्री सहायता निधीतून मृतांच्या कुटुंबियांना प्रत्येकी पाच लाख देण्याचे मुख्यमंत्र्यांनी घोषित केले आहे.
अध्यक्ष महोदय, या ठिकाणी हे जे सगळे कामगार आहेत यांना मी आता त्यांचे नावं सगळ्यांचे घेत नाही, पण साधारणपणे ज्यांचा मासिक पगार तेरा हजार आठशे पाच होता त्यांना बारा हजार चारशे पंचवीस मासिक पेन्शन मिळणार आहे. तेरा हजार एकशे बारा ज्यांचा पगार होता त्यांना अकरा हजार आठशे एक पेन्शन मिळणार आहे. तेरा हजार एकशे बारा, अकरा हजार एक असे वेगवेगळे म्हणजे जवळजवळ त्यांना जेवढा पगार होता तेवढीच त्यांना पेन्शन मिळणार आहे, सानुग्रह अनुदान मिळणार आहे. आणि नऊ म्हणजे एक जे मोसम राजकुमार पटले होते हे सुपरवायझर होते, हे कामगार कॅटेगरीत येत नव्हते, त्यामुळे त्यांना त्या ठिकाणी जे सानुग्रह अनुदान आहे ते या वीस लाख म्हणजे वीस लाखाच्या व्यतिरिक्त पंचवीस लाखाच्या व्यतिरिक्त त्यांना सोळा लाख एकोणपन्नास हजार सहाशे पंचवीस हे त्या ठिकाणी ई एस I सीच्या माध्यमातून मिळणार आहेत. यासोबत अध्यक्ष महोदय, या संदर्भात सगळं सीसीटीव्ही फुटेज देखील म्हणजे स्फोट व्हायच्या क्षणापर्यंतचं पूर्ण सीसीटीव्ही फुटेज उपलब्ध आहे. फॉरेन्सिक विभागाने तिथल्या सगळ्या ज्या काही सॅम्पल आहेत ते सॅम्पल घेतलेले आहेत. नियमानुसार आत्ता तीनशे चार ए म्हणजे नेग्लिज डेथ बाय नेग्लिजन्स अशा प्रकारचा गुन्हा दाखल केलेला आहे. फॉरेन्सिकचा रिपोर्ट आल्यानंतर या संदर्भात अंतिम कारवाई जी आहे ती गुन्हा हा प्रशासनावरच दाखल होतो, त्या ठिकाणी जे प्रशासन असतं त्याच्यावरच दाखल होतो, त्याचा नियम आहे, त्या नियमानुसार तीनशे चार एक दाखल झाला आहे. आणि ज्यावेळी फॉरेन्सिकचे रिपोर्ट येतील त्या रिपोर्टमध्ये आणि फॉर्च्युनेटली शेवटच्या क्षणापर्यंतचा सीसीटीव्ही फुटेज देखील उपलब्ध आहे, कारण तिथे सीसीटीव्हीच्या सर्व्हिलन्समध्ये काम चालायचं, त्यामुळे त्या दोन्हीच्या आधारावर या संदर्भातला अंतिम निर्णय हा घेण्यात येईल.
चला, दुसरं निवेदन पण आहे ना? दोन निवेदन आहेत.
आता जी अगदी प्राथमिक जी काही परिस्थिती दिसते आहे त्याच्यामध्ये सीसीटीव्ही फुटेज प्रमाणे घातपात आहे असं वाटत नाहीये, पण तरी त्याच्यावर अंतिम जे काही आपल्याला सांगता येईल ते फॉरेन्सिकचा रिपोर्ट आल्यावरच सांगता येईल.
अध्यक्ष महोदय, सन्माननीय उपमुख्यमंत्र्यांनी संपूर्ण माहिती दिलेली आहे घटनेची. अतिशय गंभीर अशी घटना आहे अध्यक्ष महोदय. आणि याच्यामध्ये अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी वारंवार या घटना घडतात. ही पहिलीच वेळ नाही आहे, माझ्या मतदारसंघातली आहे. वारंवार या वर्षातली तिसरी घटना आहे. मागच्या वर्षी सुद्धा ही घटना घडली. सर्वात महत्वाचं आहे की हे वारंवार अशा पद्धतीच्या दुर्दैवी घटना घडू नये या प-, यासाठी स्वतः मॅनेजमेंट काही लक्ष द्यायला तयार नाही. त्याच्यामुळे शासनाने त्यांच्यावर जे काही एक्सक्लुझिव्ह डिपार्टमेंट वगैरे असेल त्यांच्या माध्यमातून त्यांना सूचना देऊन कशा पद्धतीनं पुढील काळामध्ये अशा घटना घडणार नाही त्याचं व्यवस्थित पालन सोलर इंडस्ट्रीने केलं पाहिजे, या बाबतीत राज्य शासनाने त्यांना निर्देश द्यावे अध्यक्ष महोदय. त्याचबरोबर अध्यक्ष महोदय, त्या ठिकाणी ही जी घटना झाली त्यामध्ये कामगारांचा प्रचंड असा आक्रोश आहे त्या ठिकाणी. मी स्वतः तिथे साडे साडेआठ नऊ वाजता ही घटना झाली तर मी लगेच एक तासामध्ये तिथे पोहोचलो. कामगारांशी चर्चा केली अध्यक्ष महोदय. कामगारांमध्ये फार असंतोष त्या ठिकाणी आहे अध्यक्ष महोदय. त्यांना वेतन ज्या पद्धतीने मिळतं, कारण की अतिशय त्या ठिकाणी जे एक्सप्लोजिव्ह आहे T N T, P T N, R D X, R D X पेक्षा H M X, R D X पेक्षा दोन पटीने एच एम एक्स जास्ती एक्सप्लोजिव्ह पॉवर आहे. एच एम एक्स सुद्धा त्या ठिकाणी आहे आणि अशा पद्धतीनं हॅझर्डस त्या ठिकाणची परिस्थिती त्या संपूर्ण आहे. त्याच्यामुळे वेतनाच्या बाबतीत सुद्धा अनेकदा कामगारांनी तिथे आंदोलन केले आहेत, मागणी केली आहे, पण मॅनेजमेंटने त्यांच्या वेतनाच्या बाबतीत सुद्धा कोणताही निर्णय घेतला नाही अध्यक्ष महोदय. रविवारची अध्यक्ष सुट्टी राहते, पण रविवारची सुट्टी असताना सुद्धा तिथे कारखाना चालू राहिला पाहिजे यासाठी जबरदस्तीने त्या कामगारांना तिथे घेऊन येतात रविवारी काम करायला, आणि आले नाही तर त्यांना तिथून नोकरीतून काढतात. अशा पद्धतीची भीती सुद्धा या मॅनेजमेंटच्या माध्यमातून दाखवण्यात येते अध्यक्ष महोदय. महिलांनी माझ्याकडे तिथे अध्यक्ष तक्रार केली की महिलांची शिफ्ट जनरली सकाळची पाहिजे, पण महिलांची शिफ्ट सुद्धा काही महिलांची शिफ्ट संध्याकाळी सहा ते रात्री बारा पर्यंत महिलांची शिफ्ट राहते. या सर्व बाबतीत अध्यक्ष महोदय शासनाने याच्यामध्ये लक्ष घालण्याची आवश्यकता आहे अध्यक्ष महोदय. आणि त्याचबरोबर अध्यक्ष महोदय, ज्या पद्धतीची कामगारांची पिळवणूक होते ती पिळवणूक व्हायला नाही पाहिजे. आणि राज्य शासनाने पाच लाख रुपये दिले, सोलर कंपनीने वीस लाख रुपये दिले, आणि अशा पद्धतीनं नऊ नऊ लोक जर मृत्युमुखी अशा घटनेमध्ये पडत असतील तर कमीत कमी सोलर कंपनीने प्रति मानसी यांना पन्नास लाख रुपये तरी मदत दिली पाहिजे. या बाबतीत शासनाने त्यांच्याशी चर्चा करावी अशी अध्यक्ष महोदय मी विनंती करतो.
ठीक.
आणि अध्यक्ष महोदय, या ठिकाणी जे झाले आता बॉडी, सर्वात दुर्दैवी घटना म्हणजे जे नातेवाईकांना त्यांना आता तुकड्या तुकड्यामध्ये बॉडी पार्ट मिळणार आहे, त्यांच्यामुळे त्या नातेवाईकांची सुद्धा काय परिस्थिती असेल अध्यक्ष महोदय, या सर्व गोष्टीचा विचार करून प्रशासनाने या बाबतीत लक्ष देण्याची आवश्यकता आहे.